श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आईचं मोल. आई, तुम्ही घरातली कामं करत जाऊ नका. भांडी घासलीत आणि बेसिनमधून सगळं पाणी खाली पडलं आहे. जर तुम्हाला काम येत नसेल तर नका करू, मी करीन. पण तुम्ही अशी घाण करू नका, मला अजिबात आवडत नाही. रसिकाचा आवाज कडक होता. तिच्या डोळ्यात चिडचिड होती. चेहऱ्यावर अस्वस्थपणा स्पष्ट दिसत होता. सरला शांतपणे उभी राहिली. तिच्या हातावर अजून पाणी होतं. पदराने तिने हात पुसले. त्यांनी हसल्यासारखा एक हलका भाव चेहऱ्यावर आणला. मी पाहिलं नाही गं. पाणी कसं गळालं कळालंच नाही. सरला थोड्या घाबरट सुरात म्हणाली. अहो, इतकं पाणी खाली पडलंय आणि तुम्हाला दिसलं नाही? बघा, माझं काम दुप्पट झालं. तुम्हाला हे काम करता येत नाही. तुम्ही फक्त आरामात बसा. गावात तुम्ही कसं करत होता ते मला माहीत नाही, पण शहरात असं चालत नाही. रसिकाने टोचणारे शब्द बोलले. सरला पुन्हा गप्प झाली. तिचं मन आतून खोल दुखलं, पण चेहऱ्यावर काही उमटू दिलं नाही. नवऱ्याच्या निधनानंतर मुलगा पंकजने आग्रहाने तिला शहरात आणलं होतं. आई, आता तू एकटी गावात कशी राहणार? मी आहे तुझ्यासाठी. माझ्यासोबत राहशील तर मलाही बळ मिळेल, तुलाही सोबत मिळेल, असं म्हणत पंकजने तिला आणलं होतं. सरलाच्या मनात तेव्हा आनंद होता. आता उरलेलं आयुष्य मुलाबरोबर आणि सुनेबरोबर शांततेत जाईल. नातवंडांना मोठं होताना बघायला मिळेल. सुरुवातीचे दिवस चांगले होते, पण वास्तव मात्र हळूहळू वेगळं चित्र दाखवू लागलं होतं. त्या दिवशी दुपारी पंकज घरी आला. ऑफिसमधून थकलेला होता. त्याने दार उघडताच आईने हसून विचारलं, कसा होता दिवस? थकलास का? जेवायला वाढू का? हो आई, खूप भूक लागलीये. आज जरा काम जास्त होतं. पंकज खुर्चीवर बसत म्हणाला. सरला जेवण वाढू लागली. भाकरी, आमटी, वरण-भात सगळं साधं पण चविष्ट होतं. पंकज पहिला घास खाताच म्हणाला, वा आई, तुझ्या हातची चव अजूनही तशीच आहे. अगदी गावची आठवण आली. सरलाच्या चेहऱ्यावर समाधान उमटलं. तिला वाटलं, मुलाला आवडतंय म्हणजे मी काहीतरी नीट करत आहे. पण लगेचच रसिका स्वयंपाकघरातून बाहेर आली व म्हणाली, आई, तुम्ही जेवण छान करता हे खरं, पण पहा ना, सगळीकडे भांड्यांचा पसारा. मला हे भांडी आवरायला किती वेळ लागेल? पंकजने ऐकून घेतलं. तो आईकडे बघून म्हणाला, आई, भांडे जागेवर ठेवता आलं तर बरं होईल. रसिकालाही कमी त्रास होईल.
सरला काही बोलली नाही. तिचं मन जरा खटू झालं. पण ती म्हणाली, "पुढच्या वेळेस काळजी घेईन." त्या रात्री सगळ्यांचं जेवण झालं. सरला उशिरा झोपली. अंगणातल्या छोट्या गॅलरीत ती बसून राहिली. आकाशातले तारे बघत तिला तिचं गाव आठवलं. ते माझं अंगण, अंगणातल्या पाखरांचा किलबिलाट आणि इथे मात्र फक्त शांतता आणि टोमणे. तिला जाणवलं, तिचं स्थान या घरात कुठेच पक्कं नाही. मुलासाठी ती आई आहे, पण सुनेच्या नजरेत ती एक अडचण आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे ती उठली. देवघरात दिवा लावला. पण रसिकाला त्यातही त्रुटी दिसली. "आई, इतक्या सकाळी तुम्ही घंटा वाजवता. मुलं अजून झोपलेली असतात, त्यांना त्रास होतो. गावात कसंही चाललं असेल, पण इथे वेळ सांभाळावा लागतो." सरला शांतपणे म्हणाली. "बरं, ठीक आहे. मी सकाळी घंटा नाही वाजवणार." असं एकेक करून दिवस जात होते. प्रत्येक दिवशी कुठलंतरी कारण, कुठलातरी टोमणा. सरला मुलाच्या चेहऱ्याकडे पाहायची. तिला वाटायचं, तो मला थोडं तरी समजेल, माझ्या बाजूने बोलेल, तर मी सहन करू शकेल. पण पंकज नेहमीच दोघींच्या मध्ये अडकलेला असायचा. एकदा सकाळी ऑफिसला निघताना पंकज म्हणाला, "आई, थोडं लक्ष ठेव बरं का. रसिकाला कामाचा ताण आहे. तू जरा नीट काम केलंस तर तिचं ओझं कमी होईल." सरला गप्प झाली. त्या संध्याकाळी नातीपुतण्यांसोबत खेळताना तिला थोडा आनंद मिळाला. मुलांच्या हसण्यात, निरागस बोलण्यात तिला जणू नवा श्वास सापडला. पण तिथेही रसिकाचा आवाज ऐकू आला, "आई, मुलांना खूप गोड देऊ नका. तुम्हाला माहीत नाही, आजकाल दात खराब होतात. नंतर त्यांना त्रास होईल." सरलाने आणलेली खाऊची डबी तशीच बाजूला ठेवली गेली. तिच्या डोळ्यांत पाणी दाटून आलं. त्या रात्री पंकज झोपला होता, पण सरला मात्र चुळबुळत होती. अंगणात उभी राहून तिने मनाशीच बोललं, "हेच का ते घर, ज्यासाठी मी गाव सोडलं? मुलगा माझ्याबरोबर राहील म्हणून आले, पण इथे माझी किंमत कुठे आहे? मी काही बोलले तर भांडणं होतील. गप्प बसले तर मन पोखरतं. माझ्या जीवनाचे उरलेले दिवस असंच जाणार का? मी काहीही केलं तरी चुकत असेल का?" तिच्या डोळ्यांतून आसवं ओघळली. दुपारचा वेळ होता. घरात निवांत शांतता होती. पंकज ऑफिसला गेला होता. मुलं शाळेत होती. सरला स्वयंपाकघरात भांडी आवरत होती. बेसिनमध्ये पाणी थोडं खाली सांडलं होतं. तेव्हाच रसिका आत आली. तिच्या हातात मोबाईल होता. कुणाशी तरी बोलून ती आधीच चिडलेली होती. तिने बेसिनजवळ नजर टाकली आणि रागाने उद्गारली, "आई, हे काय? परत पाणी खाली गळालं आहे. तुम्हाला किती वेळा सांगायचं, माझ्या घरात रोज असा गोंधळ नकोय."
सरला घाबरून म्हणाली, "माफ कर गं, मी नीट पाहिलं नाही. पुढे लक्ष देईन." "पुढे, पुढे. तुम्ही नेहमी तेच म्हणता, पण बदल काहीच होत नाही. मला रोज तुमच्या मागे साफसफाई करावी लागते. तुम्ही काम नका करू, खरंच. बसा तुम्ही, मी एकटी करते." सरलाच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ती गप्पच राहिली. त्या संध्याकाळी पंकज आला. जेवण झाल्यावर रसिकाने मुद्दाम पंकजसमोर बोलायला सुरुवात केली. "पंकज, मला खरंच खूप अवघड जातंय. आईला काहीच नीट कळत नाही. भांडी, साफसफाई, स्वयंपाक सगळ्यात चूक होते. मी किती वेळा सांगितलं, तरी तेच." पंकज थोडा अडखळला. "अगं, आईला सवय नाही शहरातल्या कामांची. गावात वेगळं असतं. हळूहळू जमेल तिला." रसिका उपहासाने हसली. "हळूहळू म्हणजे किती दिवस? मी रोज त्रास सहन करायचा का?" पंकज आईकडे वळून म्हणाला, "आई, खरं तर रसिका बरोबर म्हणते. थोडं लक्ष ठेवायला हवं. तुला जमेल, मला माहीत आहे." मुलाच्या तोंडून आलेलं हे वाक्य तिच्यासाठी टोचणारं होतं. तिने हलक्या आवाजात उत्तर दिलं, "मी प्रयत्न करतेय रे, पण कधी कधी चुकतं. मला सवय नाही आहे." दुसऱ्या दिवशी सरलाने नातवंडांसाठी गरम गरम बटाट्याचे पराठे केले व नातवंडांना खायला दिले. रसिकाने पाहिलं. "आई," रसिकाने किंचाळल्यासारखं म्हटलं, "तुम्ही मुलांना इतकं तेलकट का देता? इतक्या ग्रीसी गोष्टी आजकाल चालत नाहीत. मला डॉक्टरांनी सांगितलंय, हलका आहार द्या. पण तुम्ही काही ऐकत नाही." सरला अवघडलेली म्हणाली, "मी गावात नेहमी असंच करत आले, मुलांना आवडतं म्हणून. पण इथे शहर आहे. इथे डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा असतो, गावातलं नाही." मुलं गप्प झाली. त्यांच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसली. सरलाला वाटलं, तिच्या हातचं जेवण आता कुणालाच नकोसं झालं आहे. त्या रात्री जेवणाच्या टेबलावर शांतता होती. पंकजने आईला म्हटलं. "आई, खरं सांगू? तुला काही जमत नसेल तर सोडून दे. रसिका करेल. तुझ्यावर जास्त ताण नको." सरला मनात म्हणाली, मी ताण घ्यायचा नाही म्हणून नाही करते. मी तर मुलाला, घराला मदत व्हावी म्हणून करते. पण आता माझं काम ओझं वाटतंय. पण तिने तोंडातून काहीच बोललं नाही, फक्त मान हलवली. एकदा असं झालं की सरलाने कपडे वाळत टाकले. रसिकाने ते पाहिलं आणि पुन्हा बोलली. "आई, किती वेळा सांगायचं, शर्ट उलटा घालून वाळत घातला की इस्त्रीला त्रास होतो. तुम्हाला काही शिकायची तयारीच नाही. गावातलं सगळं इथे आणायचं नाही."
पंकज ते ऐकून तिथेच आला. "आई, खरंच तुला थोडं शिकायला हवं. रसिकाला त्रास होतो." सरलाच्या डोळ्यातून अश्रू गळाले. "मी प्रयत्न करते रे पंकज, पण खरंच मला इथल्यासारखं काम जमत नाही." रसिका मात्र थांबली नाही. "काम जमत नाही मग बसून आराम करा ना. पण रोज चुका करून माझ्या अंगावर काम ढकलायचं नाही." सरला मनात म्हणाली, मी काम केलं नाही तर काय करू? मला इथे बोलण्यासाठी कोणी नाही. गावाकडे माझ्या मैत्रिणी होत्या, त्यांच्यासोबत माझा दिवस जायचा. येथे कोणीच नाही. मुलं शाळेत गेली की घरात मी एकटी असते. रसिका तिच्या कामात असते. तिला माझ्यासोबत बोलायचं नसतं. पंकज कामाला जातो. मी एकटी घरात काय करू? मला बाहेर जायचं म्हटलं तर भीती वाटते. इथे सर्व गोष्टी नवीन आहेत आणि मला बाहेर कोणी घेऊनही जात नाही. मी या गोष्टी कोणाला सांगू शकत नव्हते. घरभर शांतता पसरली. पुढच्या काही दिवसांत सरला आणखी गप्प झाली. तिने काम करणं कमी केलं. दिवसभर देवघरात बसून जप करायची. कधी गॅलरीत मुलांच्या हसण्याचा आवाज ऐकत राहायची. पण आतून ती दररोज मोडत होती. पंकजला आई शांत दिसायची, पण त्याने कधीच तिच्या अंतर्मनाचं ओझं समजलं नाही. उलट तो विचार करायचा, आई आता वयस्कर झालीये म्हणून शांत आहे. एकदा दुपारी सरला तिचा चष्मा शोधत होती. तिला चष्मा कुठे ठेवला आठवत नव्हतं. कपाट पाहत असताना कपाटातील काचेची वस्तू खाली पडली. काच फुटली. आवाज ऐकून रसिका धावत आली. "आई, हे काय? किती निष्काळजीपणा! मुलं असती तर त्यांना लागलं असतं. खरंच मी आता काही सहन करू शकत नाही. हे माझं घर आहे. तुम्ही रोज असं करत बसलात तर मी काय करावं?" सरलाला बोलायलाही आवाज फुटेना. तेव्हाच पंकज आला. त्याने प्रसंग पाहिला. "आई, खरंच काळजी घेतली पाहिजे. रोज चुका होणं बरोबर नाही. रसिका रागावते ते चुकीचं नाही." सरलाने पंकजकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत प्रश्न होता. "तू माझा मुलगा आहेस की फक्त नवरा? माझ्या मनाची वेदना तुला दिसत नाही का?" पण शब्द मात्र तिच्या ओठांवर आले नाहीत. त्या रात्री ती गॅलरीत बसून आकाशाकडे पाहत होती. ताऱ्यांकडे बघून तिला नवऱ्याची आठवण आली. मनात कुजबुज केली. आज तुम्ही असता तर मला या घरातल्या एकटेपणाची किंमत द्यावी लागली नसती. माझा पंकज माझ्यावर प्रेम करतो, पण त्याला समजत नाही मी किती दुखावते आहे. डोळ्यातून ओघळलेलं पाणी तिने पदराने पुसलं, पण हृदयातली वेदना पुसता पुसता अजून वाढत गेली. रविवारची सकाळ होती. घरात सगळे होते. नातवंडं टीव्ही बघत होते.
सरलाला कांदाभजी खायची इच्छा झाली. सरला स्वयंपाकघरात कांदाभजी बनवत होती. कांदाभजी बनवून तिने मुलांना बोलावलं. "मुलांनो, या, कांदाभजी खा. खूप छान झालेत," ती प्रेमाने म्हणाली. मुलं आनंदाने धावून आली. पण रसिकाचा आवाज लगेच आला, "आई, मी कितीदा सांगते, मुलांना तेलकट, तिखट गोष्टी देऊ नका. दूध, फळं द्या. पण तुम्ही अजूनही जुन्या सवयी सोडत नाही." सरला अवघडलेली म्हणाली, "मी जास्त तिखट नाही केलं आणि कधीतरी तेलकट खाऊ शकतो ना?" पण पंकजने रसिकाकडे पाहून मान हलवली. "आई, खरंच, मुलांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. रसिकाचं ऐकायला हवं तुला." सरलाचा चेहरा उतरला. तिला वाटलं, मी प्रेमाने बनवलं आहे. संध्याकाळी जेवण झाल्यावर सगळे हॉलमध्ये बसले होते. पंकज वृत्तपत्र वाचत होता. रसिका कपाटात कपडे ठेवत होती. अचानक ती ओरडली, "आई, हे काय? कपडे अजून ओलेच आहेत. सूर्यप्रकाशात नीट वाळवले नाहीत का? कपडे सडतील असे ठेवले तर चालेल का?" सरला घाईघाईने म्हणाली, "मी वाळत घातले होते, पण ढग आल्यामुळे सुकले नाहीत. संध्याकाळी बाहेर कपडे ठेवू नये म्हणून मी फॅनखाली वाळत ठेवले होते." पण रसिकाने ते कपाटात घडी घालून ठेवण्यासाठी घेतले. "तुमचं काही कारणच असतं. मला आता हे पुन्हा वाळत घालावे लागतील. खरंच, तुमच्या चुकीमुळे माझं काम दुप्पट होतं." पंकजने आवाज चढवला, "आई, हे खरं आहे. तुला थोडं लक्ष द्यायला नको का? रोज चूक, रोज सबब. मला आता लाज वाटायला लागली आहे." पंकजचा स्वर आता कठोर झाला होता. "तू नेहमी असंच म्हणतेस, पण बदल काही होत नाही. मला आता त्रास होतोय. लोक म्हणतील, पंकजची आई शहरात राहूनही अशा चुका करते." सरला स्तब्ध झाली. तिचं हृदय खोलवर दुभंगलं. हे ऐकून सरलाला जणू कुणीतरी जोरात थप्पड मारल्यासारखं वाटलं. मुलगा, ज्याने तिला या घरात आणलं, तोच आता तिच्यावर उघडपणे बोलत होता. त्या रात्री नातवंडं झोपली होती. सरला देवघरात दिवा लावत होती. तिने हळू आवाजात प्रार्थना केली, "देवा, मला शक्ती दे. मी कोणावरही ओझं नको व्हायला. पण हे मनाचं दुखणं किती झेलू?" त्या दिवशी रात्री तिला झोपच आली नाही. गॅलरीत बसून ती आकाशाकडे पाहत होती. तिच्या मनात विचारांचे वादळ उठले. मी एवढी निरुपयोगी झालेय का? माझा पंकज, माझा लाडका मुलगा, ज्याने माझ्या डोळ्यात अश्रू येऊ नये म्हणून बालपणी किती कष्ट केले.
तो आज माझ्याच डोळ्यांत वेदना भरतोय. मी काय एवढं चुकलेय? डोळ्यांतून आसवं ओघळत राहिली. पुढच्या आठवड्यात पंकजच्या ऑफिसमधला मित्र जेवायला घरी आला. सरलाने मनापासून पुरणपोळी केली. पण जेवताना रसिकाने मुद्दाम म्हणाली, "पंकज, तुझ्या आईला आधुनिक पदार्थ जमत नाहीत. पिझ्झा, पास्ता काय बनवणार? आज पुरणपोळी केली आहे." पंकजने हसून मान हलवली. "हो, खरं आहे. आईला फक्त गावठीच जमतं." सरलाच्या हृदयाला धक्का बसला. तिचा अभिमान, तिचं स्वयंपाकाचं कौशल्य आज उपहासाचं कारण बनलं होतं. हळूहळू घरातलं वातावरण बदलत गेलं. रसिका रोज टोमणे मारायची. पंकज आईवर उघडपणे राग काढू लागला. मुलंही आईच्या बाजूने बोलायला घाबरायची. सरला दिवसेंदिवस शांत होत गेली. तिचं बोलणं कमी झालं. हसणं तर जणू हरवलंच होतं. एकदा सकाळी पंकज ऑफिसला निघत होता. त्याने आईला म्हणाला, "आई, खरं सांगतो, मला तुझ्यावर रागवायला नको वाटतं. पण रोज काहीतरी होतं. मला खूप त्रास होतोय." सरला हळू आवाजात म्हणाली, "माझ्यामुळे तुला त्रास होतोय याचं मलाच दुःख आहे रे. पण मी प्रयत्न करतेय. माझ्या हातून सगळं चुकतंय असं वाटतं." पंकजला अपराधी वाटलं. पण रसिकाचा आवाज त्याच्या कानात घुमत होता, "तुझी आई कधीच सुधारत नाही. सगळं माझ्या अंगावर पडतं." त्यामुळे तो गप्प झाला. त्या रात्री सरला उशिरा झोपली. तिला आठवलं, गावात तिला किती मान मिळायचा. लोक तिला सरला काकू म्हणत, आदराने बोलायचे. मुलं तिच्या हातची पुरणपोळी खायला रांगेत उभी राहायची. आणि आज स्वतःच्या घरात ती उपेक्षित झाली होती. तिने देवाला हात जोडले, "देवा, मला आणखी किती दिवस अशी कसोटी द्यायची आहे? माझ्या जीवनाचं मोल इतकंच आहे का?" तिचा आवाज गदगदला. सकाळी पंकज ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. अचानक त्याला चावी सापडली नाही. तो चिडून म्हणाला, "आई, परत चावी कुठे ठेवली तू? किती वेळा सांगितलं, वस्तू हलवू नको. मला रोज उशीर होतो." सरला गोंधळून गेली. "मी ठेवली नाही रे. कदाचित मुलांनी." पंकजने आवाज उंचावला, "नेहमी सबब. तू वस्तू नीट ठेवायला शिकणार की नाही?" रसिकाने बाजूला टोमणा मारला, "हेच रोज चालतं. आईला काम कसं नीट करायचं ते अजिबात माहिती नाही. माझ्या घरात रोज असं होणार असेल तर मला वेड लागेल." सरला गप्प राहिली. तिला माहिती होतं, बोलली तर भांडण अजून वाढेल. त्या दिवशी दुपारी सरला एकटीच गॅलरीत बसली होती. समोर शेजारच्या अंगणातली मुलं खेळत होती. तिला स्वतःची नातवंडं आठवली. त्यांच्यासाठी मी किती काही करायचं म्हणाले होते. पण आता त्यांनाही माझ्या हातचं नकोसं वाटतं.
तिचं मन भरून आलं. ती स्वतःशीच कुजबुजली, मी खरंच या घरासाठी ओझं झालेय का? ती रडत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलं शाळेत गेल्यावर रसिका बाजारात निघाली. पंकज ऑफिसला गेला होता. जाताना आईशी नीट बोलला पण नव्हता. घरात फक्त सरला होती, पण तिच्या मनात एकच विचारांचा कल्लोळ सुरू होता. मी कितीही नीट काम केलं तरी त्यांना माझ्यात दोषच दिसतात. माझ्या जीवनाचं काही मोलच उरलं नाही. ती देवघरात बसली. समोरचा दिवा मंदावला होता. तिने हळूच डोळे मिटले. संध्याकाळी पंकज घरी आला. "आई, पाणी दे जरा." तो हॉलमधून ओरडला, पण प्रतिसाद आला नाही. "आई, ऐकलं नाहीस का? " तो स्वयंपाकघरात गेला. आई तिथे नव्हती. मग तो देवघराकडे गेला. सरला तिथेच शांत बसलेली होती. डोळे मिटलेले, चेहऱ्यावर हलकं स्मित, पण शरीर स्थिर. "आई, आई. " पंकज घाबरून हलवू लागला, पण काहीच प्रतिसाद नव्हता. रसिका धावत आली. "काय झालं? " पंकज ओरडला. "रसिका, आई श्वास घेत नाहीये. लवकर डॉक्टरांना बोलाव." डॉक्टर आले. तपासून शांतपणे म्हणाले, "सॉरी, उशीर झालाय. हृदय थांबलं आहे. ती गेली. त्या क्षणी घरात शांतता पसरली. पंकजच्या हातातून आई निसटून गेली होती. त्याने रडत रडत आईच्या मांडीवर डोकं ठेवलं. पंकजला सरलाच्या साडीच्या पदरात एक दुमडलेली चिठ्ठी दिसते. पंकज थरथरत्या हाताने ती उघडतो. चिठ्ठीवर साध्या, थरथरत्या अक्षरात लिहिलेलं असतं. पंकज, रसिका, मला माहीत आहे मी या घरात नीट जुळवून घेऊ शकले नाही. पण माझं मन कधीच तुमच्यावर रागावलं नाही. तुम्ही माझं सगळं जग आहात. पंकज, तू माझं आयुष्य आहेस. तुझ्यासाठी मी जगले. रसिका, तू माझी सून नाही तर माझी मुलगी आहेस, असं मी नेहमी मानलं. मी आता थकलेय. मी कधीही देवाघरी जाऊ शकते. पण एक वचन दे, घरात प्रेम जप, मुलांना राग नाही, संस्कार दे. माझा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. ही चिठ्ठी वाचताना पंकज आणि रसिका अक्षरशः कोसळतात. कारण आईच्या अंतःकरणात किती प्रेम होतं आणि तिने शेवटपर्यंत रागाऐवजी आशीर्वादच दिला, हे त्यांच्या डोळ्यांसमोर उभं राहतं. आई, मी तुला रोज दुखावलं, तुला दोष दिले, पण तू गप्प राहिलीस. मला समजलं नाही तू किती वेदना सहन करत होतीस. का काही बोलली नाहीस गं?
त्याचे अश्रू आईच्या पदरावर थेंब थेंब पडत राहिले. रसिकाही बाजूला उभी होती. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती मनात म्हणाली, मी किती वेळा आईला टोमणे मारले. माझ्या बोलण्याने त्या रोज आतून मरत असतील. त्यांना किती वाईट वाटत असेल. आणि मी ते ओळखलंच नाही. माझ्या कठोरपणामुळे आज ही पोकळी निर्माण झाली. सरला शांतपणे गेली होती. तिच्या चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा होती. जणू ती म्हणत होती, आता मला कसलीही वेदना नाही व माझ्यामुळे माझ्या मुलाला व सुनेला कसलाही त्रास होणार नाही. पण मागे उरलेला मुलगा आणि सून अपराधीपणाने कोसळले होते. घरभर नीरव शांतता होती. सरला गेल्यापासून सगळं बदललं होतं. तिचं अस्तित्व इतकं सहज, इतकं साधं होतं की तिच्या जाण्यानेच कळालं, आई किती मोठा आधार होती. घरातील वातावरणात दुःखाची दाट छाया होती. पंकज सोफ्यावर बसला होता. डोळे लाल झाले होते. हातात आईचा चष्मा होता. तो चष्मा, ज्यातून तिने कित्येकदा धूसर दृष्टीतूनही मुलांच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहिलं होतं. तो रडत म्हणाला, "आई, तुझ्या डोळ्यांतलं प्रेम मी बघितलं होतं, पण तुझ्या मनातलं दुःख बघितलं नाही. मी एवढा अंध कसा झालो? मी रोज तुझ्यावर बोललो, दोष दिले आणि तू गप्प राहिलीस. आई, मला माफ कर." त्याच्या आवाजात तडफड होती. रसिका जवळच उभी होती. तिच्या हातात सरलाचा पदर होता. तिने तो हाताशी धरून म्हणाली, "आई, मी रोज तुम्हाला टोचून बोलले. माझ्या बोलण्याने तुम्हाला किती वेदना झाल्या असतील. पण मी कधी विचारच केला नाही. मला वाटलं, माझं घर नीट ठेवणं हाच माझा धर्म आहे. पण खरं तर आईला मान देणं हाच सगळ्यात मोठा धर्म होता आणि मी तो पाळलाच नाही. आई, मला क्षमा करा." तिच्या डोळ्यांतून सतत आसवं वाहत होती. घरातील मुलंही विचारत होती, "बाबा, आजी पुन्हा येणार नाही का? ती आम्हाला गोष्टी सांगायची, खाऊ द्यायची." त्या निरागस प्रश्नांनी पंकजचं मन अजून फाटलं. त्याने मुलांना जवळ घेतलं आणि अश्रू लपवू शकला नाही. "आजी नाही येणार बाळांनो. आपण तिला खूप त्रास दिला, म्हणून देवाने तिला आपल्या जवळ बोलावलं." दिवस गेले, पण घरातली पोकळी भरली नाही. स्वयंपाकघर रिकामं वाटायचं. देवघरातील दिवा कोणी लावला तरी तो आईच्या स्पर्शाशिवाय अपूर्ण भासायचा. पंकज रोज ऑफिसमधून परत येताना दार उघडलं की एक क्षण वाटायचं, आई हॉलमध्ये बसून त्याची वाट पाहतेय. पण दार उघडलं की फक्त शून्य. एके दिवशी पंकज देवघरात बसला होता. आईचा फोटो समोर ठेवून तो बोलू लागला, आई, मी तुझ्या जिवंतपणी तुला जपलं नाही. तुझ्या हातची भाकरी मला अजूनही आठवते. पण तेव्हा मी तुला तू काही नीट करत नाहीस असं म्हणालो. मी किती मोठं पाप केलंय. आता माझ्याकडे फक्त तुझा फोटो आहे, पण तुझं मोल ओळखायला उशीर झालाय. तो फोटोकडे पाहत रडत राहिला. रसिका त्याच्या मागे आली. तिनेही फोटोसमोर हात जोडले. आई, माझं मन खरंच पश्चात्तापाने जळतंय. मला वाटायचं मी हुशार आहे, घर नीट ठेवते. पण खरं म्हणजे घर आईच्या उपस्थितीने उभं राहिलं होतं. आज तुमच्या जाण्यानंतर कळतंय, घरातली शिस्त नव्हे तर घरातलं प्रेमच महत्त्वाचं असतं. आणि ते प्रेम तुम्ही रोज देत होता, पण मी ते ओळखलं नाही. रसिकाचे शब्द ऐकून पंकज तिच्याकडे वळला. रसिका, आपण दोघांनी मिळून आईला जिवंतपणी दुःख दिलं. आता पश्चात्ताप करून काय उपयोग? घरभर अजूनही आईचा सुगंध दरवळत होता. स्वयंपाकघरात तिच्या हातचा मसाल्याचा डबा, कपाटात तिची उबदार शाल, देवघरात तिची तुळशीची माळ. हे सगळं पाहून रोज पंकज आणि रसिकाच्या मनात एकच आवाज उमटत असे, आई असताना तिचं मोल जपायला हवं होतं. आता पश्चात्ताप करून काही साध्य नाही. शेवटी कथा इथेच थांबते, एका हृदयद्रावक पण शिकवण देणाऱ्या संदेशासोबत. आई असताना तिचं मोल जपा. तिचं प्रेम, तिचा त्याग हे सोन्याहून मौल्यवान आहे. ती गेल्यावर पश्चात्ताप करून काहीच साध्य होत नाही. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.